विदर्भ न्यूजने काही दिवसापूर्वी जिल्ह्यातील शाळा दुरुस्तीला प्राधान्य कधी या संदर्भाची बातमी प्रसारित केली होती. याचीच दखल घेत जिल्हा परिषद प्रशासनाने सायन्स कोर परिसरातील उर्दू शाळेची दुरुस्ती सुरू केली आहे. तसेच या शाळेवरील छत वादळामुळे उडून गेले होते, त्याची देखील दुरुस्ती सुरू करण्यात आली आहे. पावसाळा सुरू झाला असल्यामुळे जिल्ह्यातील क्षतिग्रस्त झालेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या इमारती कोसळू लागल्या होत्या. अशातच मोर्शी तालुक्यातील उदखेड येथे शाळेची कंपाऊंड भिंत कोसळून नऊ जण जखमी झाल्याची घटना घडली होती. याबाबत जिल्हा प्रशासनाला जाग कधी येणार अशी बातमी विदर्भ न्यूजने प्रसारित केली होती. याचीच दखल जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीने घेतली होती. तसेच माजी शिक्षण सभापती जयंत देशमुख यांनी जिल्ह्यातील क्षतिग्रस्त शाळा तसेच सायन्स कोर येथील उर्दू शाळेच्या इमारत दुरुस्तीचा मुद्दा उपस्थित केला होता. विदर्भ न्यूजच्या बातमीची दखल घेत Amravati जिल्हा परिषद प्रशासनाने सायन्स कोर शाळेच्या इमारत दुरुस्तीला सुरुवात केली आहे. याबाबत विदर्भ न्यूजचे आभार देखील माजी शिक्षण सभापती जयंत देशमुख यांनी मानले आहे.
निरनिराळ्या बँके बँकांना.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, Amravati.